मेहकर तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. मेहकर नगर परिषद पंचेचाळीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस लोकसंख्या, अकोला एक हजार तीनशे चार, अंधरुड एक हजार नऊशे अठरा, अंजनी बुद्रुक पाच हजार पाचशे त्रेचाळीस, अंत्री देशमुख दोन हजार सातशे सत्तावीस, अरेगाव दोन हजार आठशे त्र्याहत्तर, बाबुलखेड एक हजार दोनशे त्र्याऐंशी, बदनापूर चारशे पंच्याहत्तर, बर्डा दोनशे पस्तीस, बाराई आठशे वीस, बरताला एक हजार चारशे चौसष्ट, बेलगाव तीन हजार चारशे एकाहत्तर, भालेगाव एक हजार सहाशे सत्तावन्न, भिवापूर दोनशे आठ, भोसा एक हजार आठशे एक्केचाळीस, बोरी दोन हजार सहाशे आठ, बोठा आठशे एक, ब्रह्मपुरी दोन हजार चोवीस, चैनगाव दोन हजार पाचशे एकोणचाळीस, चिंचाला पाचशे पन्नास, चिंचोली बोरे एक हजार पाचशे चार, चोंडी तीनशे अठ्ठावीस, दादुलगव्हाण एक हजार एकशे पचपन्न, डेलाप अठरा, देऊलगाव माडी चार हजार नऊशे शहाण्णव, देऊलगाव सकरराशा पाच हजार पाचशे बत्तीस, डोणगाव अठरा हजार बारा, ड्रुगबोरी एक हजार एकशे त्र्याण्णव, डुडा सातशे अडुसष्ट, फैजलपूर एक हजार दोनशे सत्तावन्न, गाजरखेड नऊशे अठ्ठावीस, गानपूर एक हजार एकशे आठ, गवंढाला पाचशे सात, घाटबोरी चार हजार चारशे सदतीस, घाटनांद्रा एक हजार चौपन्न, गोरडाडा एकशे चौऱ्याऐंशी, घोटी सातशे अडतीस, घोगाव दोन हजार नऊशे एकोणसाठ, घोमेढार एक हजार एकशे सत्त्याऐंशी, हिवरा बुद्रुक चारशे चौतीस, हिवरा खुर्द चार हजार पचपन्न, हिवरा साबले एक हजार एकशे एक, हिवरखेड पाचशे त्र्याहत्तर, जैताडा सहाशे चौपन्न, जामगाव दोनशे अठ्ठ्याहत्तर, जानेफल आठ हजार चारशे सत्तर, जनुना एक हजार एकशे सहा, जावला एक हजार एकशे एक्क्याऐंशी, कलंबेश्वर चार हजार नऊशे सतरा, कल्पवीर एक हजार पाचशे पंचवीस, कल्याणा दोन हजार सदुसष्ट, करमखेड आठशे एकोणऐंशी, कांका बुद्रुक एक हजार पाचशे एकोणचाळीस, कराडवाडी चारशे पंच्याण्णव, कसरखेड नऊशे एकोणनव्वद, खामखेड सहाशे अठ्ठ्याहत्तर, खानापूर तीनशे एक्कावन्न, खंडाला अठराशे एक्कावन्न, खुडनापूर एकशे अठरा, कोयली पाचशे तेरा, लव्हाला एक हजार दोनशे साठ, लवाना एक हजार एकशे सदुसष्ट, लोणी एक हजार सातशे अठ्ठ्याहत्तर, लोणी गवडी चार हजार चारशे सत्त्याण्णव, लोणी काळे एक हजार एकशे ब्याण्णव, मळाणी दोन हजार चारशे एकोणसत्तर, मालेगाव एक हजार सहाशे चार, मालखेड सहाशे सव्वीस, मांडवा पाचशे एक्कावन्न, मांडवा एफ डोंगर एक हजार तीनशे छप्पन, मारुतीपेठ एक हजार दोनशे पचपन्न, मेल जनोरी तीनशे पंचेचाळीस, मिस्किनवाडी पाचशे अठ्ठावन्न, मोहडारी एक हजार बहात्तर, मोहना बुद्रुक एक हजार तीनशे चौतीस, मोहना खुर्द पाचशे एक्क्याऐंशी, मोहखेड पाचशे शहाण्णव, मोला दोन हजार छप्पन, मोली एक हजार चोवीस, मोसंबीवाडी पाचशे त्रेचाळीस, मुंडेफल एक हजार सहाशे त्र्याऐंशी, नागापूर एक हजार दोनशे त्र्याहत्तर, नागेशवाडी पाचशे शेहेचाळीस, नागझरी बुद्रुक सातशे बत्तीस, नागझरी खुर्द तीनशे सतरा, नायगाव दत्तापूर दोन हजार पाचशे पाच, नायगाव देशमुख एक हजार सहाशे चौतीस, नानज त्र्याहत्तर, नांद्रायण भालेगाव आठशे चार, नांद्रायण चैनगाव तीनशे नऊ, निंबा पाचशे एकोणचाळीस, पच्छेदेऊल एकोणसाठ, पंचाला आठशे बावीस, पंगारखेड एक हजार आठशे एक्कावन्न, पारडी एक हजार एक्क्याण्णव, परडा एक हजार चारशे पासष्ट, पारखेड एक हजार पाचशे आठ, परटापूर एक हजार सातशे एकोणऐंशी, पाथर्डी सातशे चौतीस, पेंटाकली एक हजार दोनशे सत्तावन्न, पिंपळगाव उंडा एक हजार सात सहाशे सात, पिंपरीमाली दोन हजार सातशे एक्क्याऐंशी, पोखरी चारशे अठरा, रायपूर सातशे एकोणीस, राजगड आठशे त्र्याहत्तर, रत्नापूर पाचशे दहा, रत्नापूर बाराशे, साबरा एक हजार ब्याऐंशी, सारंगपूर नऊशे पंच्याऐंशी, सारशिव नऊशे एकोणनव्वद, सावंगीमाली सहाशे त्र्याऐंशी, सावंगीवीर सातशे पंचेचाळीस, सावतारा एक हजार आठशे चौऱ्याण्णव, शहापूर एक हजार सदतीस, शेलगाव देशमुख चार हजार सहाशे नव्वद, शेलगाव काकडे सहाशे एकोणसाठ, शेंडला दोन हजार सहाशे दोन, शिवाजीनगर आठशे पंचेचाळीस, शिवपुरी पाचशे सात, सोनारगव्हाण एक हजार एक्कावन्न, सोनाटी तीन हजार तीनशे पस्तीस, सुभानपूर तीनशे तीन, सुकाडी एक हजार पाचशे ब्याण्णव, सुला चारशे चौतीस, टेंभुरखेड एक हजार एकशे तीस, थार बरडापूर एक हजार दोनशे छप्पन, उद्धवा एक हजार आठशे चार, उकली तीन हजार चारशे चौतीस, उमारा एक हजार एकोणऐंशी, उफारण सहाशे आठ, उटी दोन हजार आठशे ऐंशी, विश्वी तीन हजार सहाशे छप्पन, विवेकानंद नगर तीन हजार दोनशे ब्याण्णव, वडाली एक हजार नऊशे चौवेचाळीस, वडगाव माली एक हजार तीनशे त्र्याऐंशी, वाघदेव पाचशे बेचाळीस, वडाळा सहाशे एकवीस, वडाळी एक हजार एकशे एक, वरुड एक हजार सातशे बासष्ट, वारवण दोन हजार दोनशे दहा. मित्रांनो, मेहकर तालुक्यातील एकूण एकशे एकोणचाळीस गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि मेहकर तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ कुठून बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.